Rotary Club of Malegaon Mid Town आयोजित कार्निवल रोटरी उत्सव 2024, विविध नाविन्यपूर्ण उद्योजकांसाठी सुवर्ण संधी.
तारीख आहे 23, 24, 25 फेब्रुवारी पर्यंत. सर, वाट कसली बघतात? स्टॉल बुकिंगसाठी आजच कॉन्टॅक्ट करा.
वडेल येथे महात्मा गांधी विद्या मंदिर संचलित KBH विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वडेल ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजन्मोत्सव साजरा झाला. विद्यार्थ्याला शिवरायांची वेशभूषा करत घोड्यावरून लेझिम पथकासह मिरवणूक काढण्यात आली. प्राचार्य SD वाघ अध्यक्षस्थानी होते. पर्यवेक्षक AR Deore यांनी प्रतिमा पूजन केले. महाराजांची सामुदायिक आरती करून शिवगर्जना देण्यात आली. विभावरी शेलार, धनश्री शेलार यांनी पोवाडा सादर केला. छाया कन्नोर, मोहिनी बच्छाव, तन्मय महाले, DB Jankar, Amol Patil यांनी मनोगत व्यक्त केले. स्वराज्य स्थापनेवर नाटिका सादर झाली. याप्रसंगी गड किल्ले प्रदर्शनातील पहिल्या तिघांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र व बक्षीस वितरण करण्यात आले.
त्यानंतर गावातून जी काही मिरवणूक आपली निघाली, त्या मिरवणूक अतिशय शांततेत पार पडली. सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद देतो. माझ्या सर्व विद्यालयाचे पर्यवेक्षक, माझा सर्व शिक्षक स्टाफ, शिक्षक बंधू भगिनी यांनी सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले. तसेच या ठिकाणी सार्वजनिक गणपती SHIVJAYANTI उत्सव समितीने आपल्याला हा स्टेज उपलब्ध करून दिला, त्या सर्वांचं, त्या सर्व तरुण युवक मंडळांचं या ठिकाणी.
शिवनेरीवर शुभ जन्मला, शिवनेरीवर शुभ जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती. शिवबा प्रेमाबाई आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबा प्रेमाबाई आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी.